हे बघ भाई, म्हणजे बापाचा रस्ता.
अतिश एवढा हळू का चालवतोय रे?
हा, आम्ही आता स्कूटी आहे ना, तिथे मग कॅम्पस तिथे हवालदार वगैरे असतो, मग आम्ही दुसरीकडे येतो.
ए अतिश, एवढा हळू का चालवतोय?
हा,
जा कडे कडे हा.
अरे केस जरा मी सेट करून आलोय ना, ते हवेने उडतील ना.
बापरे, अतिशनी केस सेट करून आले अतिश. फाईन. आता आम्ही कुठे चाललोय हे तुम्हाला तिकडे गेल्यावर सांगू. I mean आता गाडीवर इथं आवाज नाही येणार म्हणून आता फक्त मी अशी एक व्हिडिओ घ्यायची म्हणून घेतली. आता तिकडे गेल्यावर तुम्हाला मी सांगते आम्ही कुठे चाललोय.
ए, कांतारा.
नमस्कार मंडळी, तर तुम्हाला जसं की माहितीच आहे, आज माहिती कसं असेल यांना,
त्यांना कसं माहित असेल, तुला सांगायला लागेल ना.
सॉरी चुकलंय माझं. आता आज आम्ही एका आमच्या मुलुंडमधल्याच एका मंडपात मंडळात आलेलो आहोत. त्या मंडळाचं नाव आहे
जय अंबे सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, मुलुंडची आईभवानी.
येस. तर इथे आम्ही आरती करण्यासाठी आलेलो आहोत. देवीच्या कृपेने आम्हाला आरती करण्याचा मान सन्मान मिळालेला आहे, तो आम्ही आज इथे घ्यायला आलेलो आहोत. आणि हाच हाच हा ब्लॉग आहे.
आणि सगळ्यात मेन म्हणजे ही मूर्ती केली आहे अं, प्रेम कदम यांनी. जी मूर्ती ही मूर्ती केली आहे प्रेम कदम यांनी.
आवाज जोरात बोल कारण आपल्याला कॉपीराईट लागेल.
जी मूर्ती आहे कागदी कागदी मूर्ती आहे, इको फ्रेंडली.
कागदी. तुला तुझं काय?
सो आणि खूप सुंदर मूर्ती आणि रिअलिस्टिक मूर्ती सगळ्यात.
आणि
मंदारचा याच्यामध्ये हात आहे,
माझा हात नाही
आमचा भार आहे, हात भार.
हातभार. आणि ह्या मूर्तीला मुलुंडकरांनी बघण्याच्या अगोदर ह्या दोन कलाकारांनी मुलुंडकरांनी बघितलं होतं. कसं काय
कसं काय ना, ते देवीने आधीच बोलवलं होतं.
कारण की आम्हाला ते देवीचं आम्हाला काम करायला बोलवलं.
देवीने आधीच बोलवलं होतं. सो असं काही आहे. आणि आता आम्ही आज जातो आणि तुम्हाला देवीचं दर्शन अतिश करवेलच, कारण अतिश सिनेमॅटिक छान घेतो. तर अतिश सिनेमॅटिक घ्यायलाच नाही तर तुम्हाला इथपर्यंत पोहोचेल. अच्छा,
हे हे बघ.
जय. काय
फोटो काढला ना मी, व्हिडिओ काढत होतो, मला व्हिडिओग्राफर समजतं बोलायला.
अरे देवा, साईडला
आता मला माहिती मी काय घेतलं. चांगले काढले का भाई?
चांगले आहेत ना.
इकडे बघ, इकडे बघ.
अरे काय भाई,
कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि.
Disgusting People या इंस्टाग्राम पेजच्या सभासदांनी आपल्या मंडळाला आज भेट भेट दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक स्वागत. तसेच त्यांनी स्टेजशी संपर्क साधावा, त्यांचा सत्कार करण्यात येईल.
मंडळी, आम्ही अशी आरती करून झाला, आमच्या घरातल्यांना सगळ्यांना आरतीचा आरतीचा लाभ मिळाला.
मान मिळाला.
मा- लाभ लाभ
फोटो काढले का व्हिडिओ काढले मगाशी?
व्हिडिओ काढलेत, फोटो पण आहेत,
खूप महत्वाचं विचारणं होतं, फोटो काढले का व्हिडिओ काढला? इथून पहिला बाजूला हो, नाही तर आपल्याला कॉपीराईट लागेल.
फोटो पण काढले. हा ते पण आहे.
थांब जरा, नंतर बोलू, याचा कॉपीराईट लागेल, ठेव.
आ, ते मी दिस- अरे हा सॉरी, मी दिसलो अचानक.
ए चालत निघाले, स्कूटी कोण घेणार?
चला तिकडेच आहे स्कूटी आपली.
तिकडे लावले.
हा चला बाय बाय.
काय आलं?
मावशी बोल.
घाटाखाली उभा आहोत आणि नेमकं पावसाने वाट लावून टाकली, त्याच्यामुळे नाही गवत उपटू शकत ना झाड उपटू शकत. कसं व्हायचं आमचं? बर्थडे साजरा करायचा आम्हाला, फटाकड्या फुटायला लागलेल्या आहेत.
बड्डेचे फटाके फुटतात पण केक नाही कापलाय अजून.
हा, तर मंडळी भेटूया आपण, बाय बाय.
<laughs> एकदम परफेक्ट अशी अं, माझी सेकंड कॉपी दाखवलेली आहे. आणि आम्ही आता इथे थांबलेलो आहोत. आम्हाला व्लॉग एंड करायचा आहे, पण आम्ही एंड करू शकत नाही, कारण का अतिश एका ठिकाणी अडकलेला आहे. आम्ही आता इथे एका ठिकाणी अडकलेलो आहोत. आणि आम्ही इथे जेव्हा थांबलो तेव्हा पाऊस कमी होता, पण आम्ही म्हटलं तर जाईल. हम्म. आम्ही विचार केला तर जाईल पाऊस. पण आता मंदारनी जेव्हा काय केलं, गुगल बाबाला विचारलं, तेव्हा त्यांनी काय सांगितलं?
पाऊस काय थांबणार नाही.
येस, तर असं सगळं आहे. Let's see आता कधी घरी पोहोचतोय. आता वाजले आहेत साडे दहा आणि बर्थडे करायचा आहे अजून माझ्या मम्मीचा. तो व्लॉग वेगळा येणार आहे हा, मी येणार आहे तो पण व्लॉग. तर let's see आता काय होते कसं ते बघू. अच्छा, पावसाने लावली आहे वाट आणि एक रिक्षा थांबत नाही.
समोर
अतिश,
काय काय
अतिश बिचारा ऑलरेडी भिजलेला आहे.
ऐक ना, पहिला कर भेट.
शुभे, अंबानीचा पोरगा आहे का तू?
अरे कर, अरे ओमाची रिक्षा कर ना एवढी.
पावभाजीची भाजी घरी बनवली आहे, पाव घरी नाही अजून पोचले.
ती नुसती चमच्याने भाजी काय लागणार आहे जाऊन द्या.
तर मंडळी, त्या दिवशी आम्ही भरपूर एकदम चिंब भिजलो आणि घरी आलो. आणि घरी आल्यावर मम्मीचा वाढदिवस पण होता, तर मन अतिश त्याच्या घरी गेला आणि मग परत इथे आला. पण म- मम्मीच्या वाढदिवसाचा जो व्लॉग आहे तो नंतर येणारच आहे. पण त्या दिवशी आम्हाला व्लॉग एंड करायला वेळच नाही मिळाला आणि मम्मीचा आम्ही व्लॉग पूर्ण वेगळा केला आणि हा व्लॉग एंडच करायला मिळाला नाही. सो आता मी हा व्लॉग एंड करते. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.